नमस्कार. आप्पासोबत इलेक्शनच्या गप्पा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्या बरोबर आहे तेजस नंदकुमार जाधव. हे प्रभाग क्रमांक 25 कसबा मतदारसंघातून इलेक्शन लढण्यासाठी इच्छुक आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून त्यांच्या कार्याचा आढावा आणि त्यांनी आजपर्यंत जे काही समाजकार्य केले आहे आणि भविष्यात ते जे काही समाजकार्य करणार आहेत त्याची माहिती आपण आता तेजस यांच्याकडनं जाणून घेऊ. तर नमस्कार तेजस, तर तुम्ही तुमचा थोडक्यात प्रभागाची माहिती द्या व कार्याचा आढावा द्या.
नमस्कार, जय गणेश. मी तेजस नंदकुमार जाधव, कसबा मतदारसंघ प्रभाग क्रमांक 25मध्ये मी कार्यरत आहे. आमच्या या प्रभागामध्ये अनेक शाळा कॉलेज येतात, अनेक ऐतिहासिक वास्तू आहेत. इथे MPSC UPSCचे अनेक अभ्यासिका आहेत. असा हा प्रभाग आहे आमचा. या प्रभागामधनं मी येणाऱ्या महानगरपालिकेसाठी इच्छुक आहे.
बर, तर तुम्ही तुमचा हा प्रभाग जसा तुम्ही म्हणताय की अनेक ऐतिहासिक वास्तू आहे किंवा शाळा कॉलेज आहे, तर ह्या प्रभागामध्ये काम करत असताना तुम्ही तुमचं कुठल्या कुठल्या क्षेत्रामध्ये काय काय कसं कसं काम केलं ह्याची थोडक्यात आम्हाला माहिती दिली तर ती बरोबर.
महत्त्वाचं म्हणजे मी येत्या गेले 8 ते 10 वर्ष झाले मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करतोय. काम करत असताना कार्यकर्ता म्हणून, पदाधिकारी म्हणून, बूथ प्रमुख म्हणून देखील मी काम करतोय. सर, हे राजकीय कार्य करत असताना मी समाजकार्य देखील जास्ती प्रमाणात करत आहे.
समाजकार्यामध्ये तुम्ही जेव्हा इन्व्हॉल्व्ह होता तर ह्याच्यामध्ये एक तर राजकीय बॅकग्राऊंड असती किंवा तुमच्या अनेक गोष्टी ज्याच्यामध्ये येतात की ज्यामार्फत तुम्ही समाजकार्य करत असता, तर ह्याच्यामध्ये तुम्ही जसं की समाजकार्य करताना तुम्ही कोणाची प्रेरणा घेऊन समाजकार्य करता?
समाजकार्य करताना महत्त्वाचं म्हणजे आमचे गुरु, गुरुवर्य श्री संजीवजी जनार्दन यांची प्रेरणा घेऊन आम्ही समाजकार्यामध्ये उतरलेलो आहे. जेणेकरून त्या आमच्या गुरूंच्या नावाने मी संस्था सुरू केली आहे, त्या संस्थेमार्फत काम करत आहे.
कोणत्या कोणत्या क्षेत्रामध्ये तुम्ही काय काय काम केलेलं आहे याची थोडक्यात माहिती.
म्हणजे मी आपल्या गुरूंच्या नावाने जी संस्था सुरू केली आहे त्या संस्थेमार्फत अनेक समाजकार्य केले आहे. त्याच्यामध्ये आपले फौजी आहेत जे रिटायर आहेत, रिटायर फौजी ज्यांनी आपल्या देशासाठी योगदान दिलेले, कित्येक वर्ष कित्येक महिने घरापासून लांब राहून देशासाठी सेवा करतात, अशा सैनिकांसाठी आम्ही त्यांच्या घरी जाऊन, त्यांच्या गावी जाऊन संस्थेतर्फे एक पारितोषिक, सन्मानचिन्ह, फूल, गुच्छ, श्रीफळ वगैरे देऊन त्यांचा घरी जाऊन सत्कार केला आहे. त्याच्यानंतर <clears throat> आपण जेव्हा कोरोनाच्या काळामध्ये चिपळूणमध्ये जेव्हा मोठ्या प्रमाणात पूर आला होता, तिथं इतकी घरं पाण्याखाली गेली होती, अक्षरशः आम्ही तिथे गेल्यानंतर आम्हाला पूर्ण डोळ्यात पाणी आलं होतं अक्षरशः ते बघून सगळं.
ते आम्ही बघितलं तर आम्ही एका दिवसात संस्थेच्या माध्यमातून किट तयार केले. ते किट अन्नधान्य म्हणजे जे आपल्या आर्थिक जीवनामध्ये जे योग्य आणि महत्वाच्या गोष्टी आहेत त्याचे एक किट तयार केले.
अन्नधान्याचे. ओके.
अन्नधान्य, गोळ्या, औषधं आणि डॉक्टरांची टीम घेतली. हे किट तयार करून एक टेम्पोने आपण चिपळूणमध्ये गेलो.
बर.
तिथं डॉक्टरांची टीम एका ठिकाणी लावून घरोघरी जाऊन आम्ही सर्व स्वयंसेवक आहेत सर्वजण घरोघरी जाऊन ते किट त्यांच्या हातात दिले, जेणेकरून डायरेक्ट त्यांच्यापर्यंत मिळावे अशी व्यवस्था केली. आणि एक मेडिकल कॅम्प लावला होता आपण, जे डॉक्टरांची टीम घेऊन गेलो होतो त्याच्यामध्ये मेडिकल कॅम्प लावला होता. त्या कॅम्पमध्ये देखील अनेक तिथल्या नागरिकांचे हेल्थ चेकअप केले आणि योग्य प्रमाणात गोळ्या औषधे देण्याची व्यवस्था केली. त्याच्याबरोबर आपण अनाथ मुलांची, जेणेकरून काही लोक काय करतात की अनाथ आश्रमामध्ये जाऊन त्यांना आनंद कसा निर्माण होईल हे आश्रमामध्ये जाऊन ते म्हणजे दिवाळी म्हणा किंवा काही गोष्टी म्हणा, हे आश्रमामध्ये जाऊन
म्हणजे तुम्हाला असं म्हणजे आश्रमामध्ये जाऊन ते त्या गोष्टी सेलिब्रेट करतात आणि त्या लोकांना.
सेलिब्रेट करतात. ते आम्ही थोडं वेगळ्या प्रमाणात आश्रमातल्या मुलांना आपल्या घराच्या एरियामध्ये बोलवून त्यांची दिवाळी, ते मग थोडक्यात मामाच्या गावची सहल हे त्याला एक वाक्य देऊन आम्ही त्यांना घेऊन आलो.
अरे वा.
त्यांचे स्पर्धेमध्ये स्पर्धा वगैरे घेऊन बक्षीस समारंभ, त्यांना पपेट शो असे छोटे छोटे शो वगैरे दाखवून नाश्ता जेवण वगैरे खेळ वगैरे करून असं त्यांचं सेलिब्रेट करायचं एक पूर्ण दिवसाचं. असे आपण एक उपक्रम घेतले. असं त्याचप्रमाणे दरवर्षी आपण पंढरीची वारी निघती, वारीसाठी आपण हेल्थ चेकअप असं आरोग्य शिबिर घेतो, आपल्या ह्या प्रभागामध्येच घेतो.
बर.
तर त्याप्रमाणे आपण पूर्ण दिवस डॉक्टरांची टीम असती, जेणेकरून नुसतंच विचारून गोळ्या देतो असं नाही, तर आपण त्यांना प्रॉपर डॉक्टरांची टीम त्यांना पूर्ण चेक केली जाते, जेणेकरून त्यांना गोळ्या लागतायत, औषधं लागतायत, इंजेक्शनाची देखील आपण तिथं सोय केलेली असते. असे अनेक उपक्रम घेतलेले आहेत आपण.
अरे वा.
आता तसं बघायला गेलं तर सांगायला दिवस कमी पडेल, असे खूप उपक्रम आहेत.
ओके. नाही, अनेक चांगले उपक्रम तुम्ही सांगितले, जसं चिपळूण सांगितलं आणि वारीमध्ये भरपूर लोक.
तसंच आपण महत्वाचं म्हणजे सामाजिक क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रामध्ये देखील कार्यरत आहे. आत्ताच आपण नुकतीच बॉक्सिंग कॉम्पिटिशन घेतली जिल्हास्तरीय, त्याच्यामध्ये अनेक स्पर्धक सहभागी झाले होते. मोठमोठ्या प्रमाणात आपण ते स्पर्धक सहभागी होऊन त्यांना व्यवस्था, त्यांची राहण्याची, खाण्याची, पिण्याची सर्व व्यवस्था करून त्यांची मोठ्या प्रमाणात स्पर्धा घेतली आणि त्यांना योग्य ते बक्षीस देऊन त्यांची क्रीडा क्षेत्रामध्ये ताकद वाढवली थोडक्यात.
बर.
ठीक आहे, म्हणजे तुमचं समाजकार्य हे खूप मोठं आहे. जसं तुम्ही मी तुमचं बघतोय इथे तुमचा कार्य अहवाल पण आहे, त्याच्यामध्ये सगळं तुमचं समाजकार्य तुम्ही मेन्शन केलेलं आहे. तर समाजासाठी काम करत असताना तुम्हाला सर्वात जास्त समाधान कशात मिळते? म्हणजे एखाद्या गोष्ट तुम्ही करताय तर मग एखाद्यासाठी मदत असो किंवा कुठल्याही प्रकारचं ते समाजकार्य असो, तर त्याचं तुम्हाला समाधान कसं मिळतं?
बरोबर. एखादा व्यक्ती म्हणजे आपल्याकडं जेव्हा समस्या घेऊन येतो, त्या समस्येवरती आपण ज्यावेळेस त्यांच्या समस्येचं निवारण करतो, जेणेकरून त्यांचं कुठलं काम असेल ते आपण करून दिल्यानंतरून जे त्यांच्या तोंडावरती जे काय हावभाव असतात, त्यांचे बॉडी लँग्वेज सांगते की आपल्याला खूप आनंद झालाय. ह्यातच आम्हाला खूप समाधान वाटतं की आपल्यामुळं कोणाचं तरी काम झाले, ह्यातच आमचा आनंद आहे.
ओके, म्हणजे तुम्ही ठीक आहे, ह्याच्यामध्येच तुम्ही समाधान मानता.
हो.
तर पुढचा प्रश्न असा राहील की तुम्हाला असं का वाटतं की तुम्ही नगरसेवक व्हावं किंवा नगरसेवक झाल्यानंतर तुम्ही कोणकोणती कामं मार्गी लावाल?
महत्वाचं म्हणजे बापट साहेबांपासून, बापट साहेब असतील, मुरली अण्णा असतील, मुक्ताताई असतील, आपले हेमंत भाऊ असतील, यांच्या इलेक्शनच्या काळामध्ये जो काही प्रवास होत असतो त्या प्रवासामध्ये मला अनेक निदर्शनास आलं की नागरिकांच्या अनेक समस्या आहेत, जे की या प्रभागामध्ये ड्रेनेजच्या समस्या आहेत, या प्रभागामध्ये रस्त्यांच्या समस्या आहेत, पाण्याच्या समस्या आहेत. ह्याच्यावरती कसं काम करता येईल? सामाजिक क्षेत्रात तर काम करत आहे, पण या क्षेत्रामध्ये येऊन पण लोकांच्या कशा समस्या सोडवता येईल? आजपर्यंत आमदारांच्या, खासदारांच्या या मागील नगरसेवकांच्या माध्यमातून मी अनेक नागरिकांचे जे काय अडचणी आहेत ते दूर करण्यात यश मिळालेलं आहे. तर नागरिकांना अजून अपेक्षित आहेत आणि ते पण मला अजूनही फोन करतात, आमच्या अशा अशा अडचणी आहेत, या अडचणी दूर करा, जे करून मी स्वतः नगरसेवक होऊन कसं त्यांना त्यांच्या जवळ जाऊन त्यांचे किती प्रश्न सोडवता येईल याच्यावरती जास्त फोकस देऊन मला या क्षेत्रात काम करायला खूप आवडेल.
तुमच्या प्रभागामध्ये अजून काय काय प्रॉब्लेम आहेत की आणि ज्याच्यावरती तुम्ही कसा आळा घालता? म्हणजे प्रॉब्लेम तर ते आहे जे जेनरिक आहेत, पण
महत्त्वाचं म्हणजे या प्रभागामध्ये हा पेठ एरिया आहे. या पेठ एरियामध्ये पार्किंगचे खूप अनेक प्रॉब्लेम आहेत आणि वाहतुकीचे, जेणेकरून वाहतुकीचे इतकं ट्रॅफिक होतं, पार्किंग नसल्यामुळे कोणी कुठेही गाड्या लावल्या जातात, त्याच्यावरती कसा आळा घालता येईल? या ट्रॅफिकनी प्रदूषण निर्माण होतं, या प्रदूषणापासून राहणाऱ्या नागरिकांना खूप त्रास होतो, तर ह्याच्यावरती पण कसा आळा घालता येईल हे भविष्यात मला करायचं आहे.
बरं, ह्याच्यासाठी तुमच्याकडे काही प्लॅन तयार आहे का की जेणेकरून तुम्ही या गोष्टींवर आळा घालू शकता?
हो, ह्याच्याकरता मी प्लॅन करून ठेवलेले आहेत.
बरं,
मी आमच्या पक्षश्रेष्ठींकडे पण सांगितलेलं आहे, हेमंत भाऊंकडे पण सांगितलेलं आहे त्याच्यावरती गोष्टी की कसं याच्यावरती मला काम करायचं.
ओके.
ठीक आहे. तर जसं तुम्ही म्हटले की ह्या समस्या तर सगळ्याच प्रभागात असतात की रस्ते, ड्रेनेज आणि स्ट्रीट लाईन. तर मग यापैकी सगळ्यात अगोदर तुम्हाला काय वाटतं की कुठली जी समस्या आहे ती तुम्ही सोडवली पाहिजे?
बरोबर आहे. हा मुद्दा म्हणजे सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे ड्रेनेजची समस्या आहे, जे की या प्रभागामध्ये अनेक मेसचे प्रमाण, हॉटेलचे प्रमाण वाढले. त्याच्यापासून होणाऱ्या घाणी म्हणजे जे काय खरकटं म्हणा, ते लोक वेस्टेज करून कसं पण ते ड्रेनेजमध्ये जातं.
खरकटं म्हणा. वेस्टेज.
ह्याचं व्यवस्थित नियोजन लावून निवारण करायचे अशी माझी मनापासून इच्छा आहे. जे की आत्ता आमचे हेमंत भाऊंचं स्वप्न आहे, स्वच्छ कसबा, विकसित कसबा हे जे करायचे, ते पण पूर्ण करायची माझी पूर्णपणे इच्छा आहे.
तर त्याच्यासाठी म्हणजे काय उपाय यंत्रणा त्यांनी लावली आहे?
हेमंत भाऊंनी ज्या दिवशी ते आमदार झाले त्याच्या दुसऱ्याच दिवशी एक शपथ घेतली की माझा कसबा मतदारसंघ हा कसा स्वच्छ, सुंदर आणि विकसित कसबा राहील ह्याच्याकडे लक्ष देऊन स्वतः आम्ही त्यांच्यासोबत फिरलेलो आहे. त्यांनी स्वतःहून प्रभागामधल्या, मतदारसंघामधल्या ज्या काही कोटी आहेत तिथे ते स्वतः जाऊन त्यांनी जातीने लक्ष घालून प्रत्येक ठेकेदाराला म्हणा, तिथल्या कर्मचाऱ्यांना सांगण्यात आलं की कसं स्वच्छ ठेवता येईल, तुम्हाला काय कमी मार्गदर्शन केलं आणि तुम्हाला काय कमी पडलं तर मला सांगा, मी लगेच ते अवेलेबल करून देईन.
म्हणजे थोडक्यात त्यांना मार्गदर्शन केलं.
हे देखील त्यांनी सांगितलेले आहे.
ओके.
त्यामुळं आत्ताच्या घडीला जो पूर्वीच कसबा होता आणि आत्ताचा कसबा खूप फरक आहे. म्हणजे थोडक्यात की आमच्या आमदारांचं स्वप्न पूर्ण होत आलेलं आहे आणि ते अजून पूर्ण करण्यासाठी आम्ही देखील तयार आहोत की अजून कसं स्वच्छ ठेवता येईल.
हातभार लावू शकता. राजकारणापेक्षा माणुसकी कधी पुढे ठेवावी असं तुम्हाला वाटतं? या राजकारणामध्ये प्रवास करताना भरपूर गोष्टी तुमच्याबरोबर घडत असतील.
असं काही नसतं. राजकारण हे वेगळं, माणुसकी हे वेगळं आहे. आमच्या पक्षाने एक शिकवले, आमच्या पक्षाचं ब्रीदवाक्य प्रथम राष्ट्र मग पक्ष मग मी. या वाक्याला धरूनच आम्ही पुढे चालत कार्यरत आहोत. जेणेकरून समस्या ह्या कोणालाही येत असतात किंवा तिथं कुठल्या प्रकारचा भेदभाव केला जात नाही. प्रथमतः आपल्यापासून त्याला कशी मदत करता येईल ह्याच्याकडे आम्ही लक्ष देऊन मदत करत असतो. तिथं बघत नाही की बाबा हा राजकारणी माणूस आहे का कोण आहे काय. प्रथमतः आपण त्यांना मदत करणं हे गरजेचं वाटतं आम्हाला तिथं.
ओके, म्हणजे माणुसकी तुम्ही जपता.
माणुसकी जपतो.
लोकांशी थेट भेटणं तुमच्यासाठी किती महत्वाचं आहे?
सेवेची सुरुवातच संवादातून होते, त्यामुळं त्यांच्याशी थेट भेटणं मला खूप गरजेचं वाटतं.
ओके, म्हणजे त्यांच्याशी संवाद साधून त्यांचे काही जे काही प्रश्न आहेत ते सोडवणं तुम्ही.
100% त्याचे सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतो.
ओके. तक्रारदार नागरिक तुमच्यासाठी किती महत्वाचा आहे?
तक्रारदार नागरिक माझ्यासाठी जितका महत्त्वाचा आहे, जो की तो मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी जितका महत्त्वाचा असतो
तेवढाच महत्वाचा तुमच्यासाठी तक्रारदार.
तेवढाच महत्त्वाचा तक्रारदार नागरिक माझ्यासाठी महत्त्वाचा आहे.
समाजसेवक की नगरसेवक?
समाजसेवेतून नगरसेवक आणि मग पुन्हा समाजसेवा, नगरसेवक होऊन समाजसेवा करणे गरजेचे.
बर, साफ रस्ते की साफ स्वच्छतागृह?
दोन्ही काळाची गरज आहे, त्यामुळे दोन्ही गोष्टी साफ राहणं गरजेचं आहे.
बरं, तुमच्या प्रभागात असतात का साफ?
हो, असतं.
ठीक आहे. खेळाचे मैदान की ग्रंथालय?
तसं बघायला गेलं तर प्रभागामध्ये ग्रंथालय आणि अभ्यासिका जास्ती प्रमाणात आहेत, त्यामुळं मला तर आत्ता त्याला खेळाच्या मैदानालाच प्रायोरिटी देणं महत्त्वाचं वाटतं की जे की आत्ता प्रभागामध्ये खेळाचे मैदान नाही आहे, ते खेळाचे मैदान लागणं गरजेचं आहे.
बरं, ठीक आहे. तर आपल्या चॅनलतर्फे आपण तेजस नंदकुमार जाधव यांना शुभेच्छा देऊ आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देऊ आणि अपेक्षा करू की ते लवकरात लवकर नगरसेवक बनतील व सामान्य जनतेचे ते लवकरात लवकर प्रश्न सोडून मार्गी लावतील. धन्यवाद.
धन्यवाद.